तर अ, आपल्या जास्तीत जास्त मुलींचा मेसेज येत होता की सर आमचा ग्राउंड कधीपर्यंत आहे, सर आमचा ग्राउंड कधीपर्यंत आहे. तर अ, तुम्ही पाहू शकता आता. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या अ, राठोड आकाशा पोलीस भरती युट्यूब चॅनलवरती. तर आता तुम्ही जस्ट मागलची क्लिप पाहिली असेल की अ, लगेच तिथं काही पोरं आले आणि गोंधळ केला, त्यामुळे अ, तो व्हिडिओ मला इथं येऊन शूट करावा लागला. तुम्ही पाहू शकता मी ग्राउंडचा किट न काढताही तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर अ, तुम्हाला अ, सांगण्यात येते की जास्त मुली या संभ्रमात आहेत की सर आमचा ग्राउंड कधी असेल कधी असेल हा मला भरपूर मुलींनी कमेंट्स केल्या, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे नेमकं तुम्हाला एकदम फायद्याचा व्हिडिओ आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला सांगतो मी, अं, तुमचे एक मोठं भाऊ म्हणून मला थोडंसं सपोर्ट करा, एक लाईक करा आणि एक शेअर करा. एक सब शेअर नका करू, फक्त लाईक आणि सबस्क्राईब मारा. फक्त तुमचं मोठं भाऊ या नात्याने मला थोडंसं एवढी मेहनत घेतोय. तुम्ही पाहू शकता मी ग्राउंडवरून आलो आणि लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय न दम घेता. तर तुम्ही फक्त तुमचा मोठा भाऊ म्हणून फक्त एक सपोर्ट करा. तर अं, जवळजवळ आपले एक लाख तीस हजार फॉर्म पुणे कारागृहाला होते आणि मध्यंतरी जे आठ तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत सुट्टी आहे ती सुट्टी एकवीस तारखेला तर ग्राउंड चालू होणार होता. आता ते कार्यक्रम होतं, त्यामुळे कार्यक्रम ज्या जिथं आपलं ग्राउंड चालू आहे तिथंच कार्यक्रम होता. आणि आता चार पाच दिवस पुढे ढकलण्यात आलं, कारण तिथं आज अमित शहा हे अ, पुण्यात आलेले आहेत. त्यामुळे अमित शहाचा दौरा असला, व्हीआयपी दौरा असल्यामुळं असे छोटे छोटे कार्यक्रम हे अ, छोटे छोटे आपले जे इव्हेंट्स असते ते पुढे ढकलण्यात येत असते, कारण व्हीआयपी ना सपोर्ट देण्या सपोर्ट देण्यासाठी महाराष्ट्र सरकारचं काम आहे. आपलं ग्राउंड जे आहे पुणे कारागृहवाले नाही घेत आहेत, ते घेत आहेत तरी पुणे सिटीवाले जे पुणे सिटीला पोलीस आहेत ते लोक आपले ग्राउंड घेत आहेत. त्यामुळे अ, पुणे सिटीवाल्यांना प्रोटेक्शनसाठी पोली पोलीस प्रोटेक्शनसाठी त्यांना अ, चार पाच दिवस पुढे ढकलून म्हणजे पंचवीस तारखेला एक्झॅक्ट पोरांचे ग्राउंड चालू होतील. आणि आता हॉल तिकीट जस्ट आलेले आहेत, पंचवीस तारखेला एकदम स्टार्ट होतील. आणि <coughs> मेन मेन आजचा उद्देश जो आहे पो- पोरींचा ग्राउंड कधी असेल, तर पोरींचा ग्राउंड तुम्हाला सांगतो, अ, मा- मार्च मार्च महिना हा पूर्ण पोरांचा ग्राउंड चालणार आहे. मार्च एक सात सहा सात तारखेपर्यंत पोरांचं पूर्ण अ, का जे पोरं आहेत त्यांचं पूर्ण ग्राउंड उरकून जाईल, त्याच्या पुढे पोरींचं ग्राउंड चालू होणार आहे. तर मार्चच्या मार्च एप्रिलच्या दहा तारखेपर्यंत, दहा तारखेपासून एक्झॅक्ट डेट तुम्हाला येऊन जाईल अ, एप्रिलच्या दहा तारखेपर्यंत. तर तुम्हाला एवढंच सांगेन मी की हे बघा, मी मी स्वतः पुणे कारागृहाचा ग्राउंड मारलेला आहे आणि त्रेचाळीस मार्क मला आलेले आहेत. थोडं थोडं उन्हात पळाल्यामुळं मला दहा अकराची डिटेल अकरा वाजता रनिंगला सोडलं होतं, त्यामुळे माझं सोळाच्या आउट ऑफ होतं, तो बसला नाही. आणि माझे स्पाईक स्पाईक तिथं यूज करू दिले नाही, त्यामुळं माझे दोन मार्क तिथं कटले. म्हणजे माझं सत्तेचाळीसचा ग्राउंड होता आणि तिथे फक्त माझं त्रेचाळीसचा ग्राउंड पडलेला आहे. तर तुम्ही बी थोडं जास्त अं, ह्याच्यामध्ये राहा, फ्लो मध्ये राहा. तुम्ही जास्तीत जास्त काय करा, सराव करा. तुमचं जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही हॉल तिकीट आल्याच्या नंतर तुम्हाला पाच सहा दिवसानंतर ग्राउंड असतो, म्हणजे चार पाच चार पाच दिवस तरी असतात तुमच्याकडे, चार ते पाच दिवस. तर त्यासाठी तुम्हाला एवढंच सांगेन मी की तुम्ही ज्या दिवशीपर्यंत तुमचं ग्राउंड हॉल तिकीट येत नाही, मेसेज प्रॉपर तुम्ही रोज चेक करत राहा. आणि ज्या दिवशी तुम्हाला खरोखरच तुमचा सहा दिवस पाच चार दिवसानंतर ग्राउंड आहे त्या त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही ग्राउंड पासून थोडस एक दो असं म्हणजे गॅप ठेवत चला. आज ग्राउंडला गेलं, दोन दिवस गॅप सोडून दुसऱ्या दिवशी फक्त एक दिवस ग्राउंड करायचे, दुसऱ्या दिवशी गॅप ठेवून तिसऱ्या दिवशी ग्राउंड देऊन मग नंतर एक दिवस गॅप पाहिजे आपल्या ग्राउंडला जाण्याच्या अगोदर. तिथं जा, आरामशीर ग्राउंड द्या, काहीच भ्यायची गरज नाही. आपण एवढं मेहनत केलेलो आहे की तिथं जाऊन एकदम व्यवस्थित परफॉर्मन्स द्यायचा आहे आपला आणि एकदम जास्तीत जास्त फोकस तुम्ही ग्राउंडवर केला पाहिजे. कारण का तर ग्राउंडमध्ये जर मार्क चांगले आले तर आपलं पेपर जो कसा खालीवर येतो तो आपल्याला माहित नसतो, खालीवर होऊन जातो. कुठं हार्ड पेपर येतो, कुठं सोपं येतो. सोपं आलं तरी तुम्ही प्लस मध्ये असता आणि हार्ड आलंच तरी प्लस मध्ये राहता. ग्राउंडचे दोन ते तीन मार्क तुम्ही प्लस मध्ये राहा, म्हणजे तुम्ही एकदम प्रॉपरली पुढे असणार. जे मुलं कमी पडतात त्यापेक्षा तुम्ही एक दोन मार्क प्लस मध्ये ग्राउंड मध्येच ठेवा, म्हणजे लेखी कशी येईल आपल्याला काही माहित नाही. त्यामुळं तु त्यामुळं माझी तुम्हाला थोडंसं माझी माहिती देतो. मी मुंबई चालकला दोन मार्काने सिली मिस्टेकने राहिलेलो आहे. फक्त सिली मिस्टेक झाल्या माझ्याकडून, दोन चुका झाल्या आणि मी आज मला मेहनत करावी लागते आणि तुमच्या भरभरून सपोर्ट मिळालं. पुणे ज्यावेळेस मुंबई कारागृह मुंबईचा पेपर संपला त्या दिवशी मी युट्यूब चॅनल चालू केलो आणि एका महिन्यात तुमच्या सपोर्टमुळे मी पुढे आलो. तर.